तुम्ही लग्न कुठल्या कंडिशन मध्ये केलंय ती बघा आधी. ती दहा वेळा ते उकरून काढत जाऊ नका. कुठली गोष्ट कुठं पाठवत जाऊ नका. तुझ्या घरातली कोण आलं नाही, तुझ्या घरातलं आलं नाही.
बरं आता ते
तुम्ही घरच्यांना सांगितलं का फोन करून की आता लग्न करायला लागलोय म्हणून?
सांगितलं होतं की.
कधी सांगितलं होतं?
आठवत नाही का तुला?
नाही आठवत.
लग्नाच्या दोन दिवस अगोदर.
हा, खोटं बोलायचं बास करा. कुठल्या भवानीला केला असेल फोन, मला माझ्या घरच्यांना तर केला नव्हता फोन.
आता तो स्वतः घरच्यांना भावाने म्हणायला लागली.
घरच्यांना फोन केला असते ना तर वर्ष दीड वर्ष मी बोलले नसते माझ्या घरच्यांना.
होय. स्वयंपाक करी का? किती उशीर लावा झालं बसली ती अशी एवढं.
का करू मी? नाही नाही का करू काय मी?
का करू म्हणजे?
तुम्ही कसं तुमच्या शब्दाला राहता का?
का आता कुठला शब्द नाही पाहा मी तुझा.
नाही नाही तुम्ही तुमच्या शब्दाला राहता का? आणि मला खरंच तुम्ही आता मुद्दा म्हणून भांडण काढायचं असेल ना तर तुम्ही येता नाही इथं दहा वेळा.
हम्म.
तुम्ही तुमचं बघा काय करायचं ती.
तुमचं बघा म्हणजे?
मला बोलू नका तुम्ही, स्वयंपाक कर किंवा काय कर हे असलं मला बोलू नका.
मग काय स्वयंपाकासाठी दुसरी कुठली आणून ठेवू का आता?
आणि तेवढंच वाटतंय ना मग करून घ्या. तेवढं वाटतंय ना मग करूनच घ्या. असं पण पश्चाताप व्हायला लागलाय मला.
आधी कळत नव्हता लग्न करायच्या.
हो, आधी कळलं असतं तर कशाला केलं असतं ना.
सगळ्यात मोठा पश्चाताप तर मला झाला तुझ्यासोबत लग्न करून.
तुम अहो तुम्ही तर खुश आहे की नाही?
कसलं खुश आहे?
तुम्ही तर खुश आहे की माझ्यासोबत?
तुझ्यासोबत लग्न करून मी खुश आहे काय?
तुम्ही तुमची लाईफ एन्जॉय करताय की?
नशीब फुटलंय माझं तुझ्यासोबत लग्न करून.
हा, माझं फुटलंय नशीब.
हां.
खरंच कुठल्या देवाकडे मागणं मागितलं होतं काय माहिती.
कुठला दिवस होता काय माहिती ती लग्न झालेला बराबादीचा.
हम्म
काय म्हणून तू माझ्या लाईफमध्ये आली?
लय बोल नका. हा, लय बोल नका.
का आता झोमतंय का?
झोमतय नाही, उलट बोलतय. सण करतय एक आणि बोलतय दुसरंच.
हं. काय सण केलं तू माझं आत्तापर्यंत?
नाही नाही सण करतय एक जण आणि बोलतय दुसरंच, असं झालंय.
हां, काय सण केलं?
मग काय सण केलं? काल काय म्हंटल होते, तुला पाठवतो, तुला नेतो, चल घेऊन जातो.
मग कुठं नेतो, कुठं काय पाठवतो, कुठं काय करतो?
हा, घरी घरी आमच्या आमच्या घरी.
कुणाच्या घरी? तुला मी म्हणलेलं भावा घरी नाही म्हणलं, नीट ऐक.
हा बरं ठीक आहे. हा तुला नेतो तु, तुझ्या भावाकडं.
हां,
कुठं नेलं मला?
विनोबा आहे तुझा भाऊ नाही का?
हा आहे की मग दरवर्षी त्यांनाच बांधते की राखी. मग त्यांना का मला माझी नाही आहेत का कोण?
मग ह्या वर्षी पण त्यालाच बांधली राखी. दरवर्षी किती वर्ष झाले अशी?
नाही नाही आता जसं लग्न झालं तसं त्यांनाच बांधते की राखी.
मग तीच म्हणतोय किती वर्ष झालं?
मग तीच म्हणते तीन चार वर्ष झाले ना जसं लग्न होऊन तसं त्यांनाच बांधते राखी.
हम्म, कुत्रं भुकायला लागलं बघ.
हा बघा भुका लागला तुम्हाला बोलवायला लागला असं.
हम्म, समोरच भुकायला लागलंय.
हम्म बघा जाऊन कुठं भुकतंय. बाकीचं बोलत बसू नका.
आता शांत झाला बघ, शांत झाला आता.
हम्म
कसं आता बघ शांत बसून बसले.
लय बोल नका काय.
लय बोलतच नाही.
हा मग तीच म्हणते लय बोल नका.
तुझं तुझं काम कर, स्वयंपाक बिपाक कर, नीट सांगतोय तुला.
नाही करायचं. मी का करू? मी का प्रत्येक वेळा ऐकू? काल मी जाऊ दिलं ना, मी भांडण काढलं का? मी काय म्हटले का? मी तुमच्यासारखी कपट्या मनाची नाहीये. माझं मन कपट नाहीये.
लय कपते तू, आतल्या गाठीची आहे तू.
हम्म मी आतल्या गाठी आतल्या गाठीचे असले असते ना तर तुम्हाला पाठवूनच दिलं नसतं.
हा
भांडण करून इथंच बसले असते आणि तुम्हाला जाऊच दिलं नसतं.
बरोबर आहे,
आतल्या गाठीचे असले असते तर. आणि लय खरंच बोलू नका.
खरंच आहे तू आतल्या गाठीची.
हाय तर मग द्या सोडून, कशाला ठेवताय? हाय ना मी कपटी, मी तुमच्या बहिणीकडे पाठवत नाही, तुम्हाला राखी बांधायला पाठवत नाही ना, मी आहे ना कपटी, तर मग मला सोडून टाका.
हम्म.
ती कळतंय ना कोण कोणाला पाठवत नाही म्हणून, ह्याच्यावरूनच कळतं की कोण किती आतल्या गाठीचं आहे.
मी आतल्या काठीचा असतो ना तर.
हम्म हायच आतल्या गाठीचं. आतल्या गाठीचं नसले असते ना तर पाठवलं असतं, म्हटले असते की जाते या तर वर्षी.
अगं तुझ्या भावाला बोलव की इथं. मला पण लय.
भावाला बोले की हे- तुम्ही काय गेले मग?
हा,
तुम्ही काय गेले मग?
मी माझ्या बहिणीला इथं बोलावलं, तू म्हणली जा म्हणली तू स्वतः. आणि तुला पण न्यायचं, तुला पण न्यायचं होतं तुझ्या भावाकडे, तुला पण न्यायचं होतं.
होय का तर मी कपटी नाहीये ना. नाही नाही मी कपटी नाहीये ना. हा, लय नेऊन दमले मला.
हां, विनूबाईकडे नेलतं, बांधली राखी.
हम्म लय असं ना, लय जसं काय लय लांब, तीन चार किलोमीटर लांब होते, मला जाताच आलं नसतं.
हं. अगं बस, तुझ्या नादात लय पैसा खर्च केलाय मी.
हम्म.
उगा आता बास ही करू नको.
हा किती झाला? हा किती झाला पैसा?
काय देणार आहे काय?
किती झाला पैसा?
देणार आहे काय?
पैसा करू नका, सतत पैसा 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 करते.
बरोबर आहे ना?
हम्म
सतत पैसा पैसा करते.
नुसता पैसा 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 पैसा.
मग काय करू सांग की.
काय करू म्हणजे माणुसकी ठेवा. नुसता पैसा पैसाच्या नादात माणूस विसरू नका, मान माणुसकी विसरू नका.
माणूस की विसरलो असतो तर आता तू इथं नसली असती, तुझ्या ठिकाणी दुसरी कोणतरी असली असती.
हा विसरलाच काय झालंय ना तर करून घ्या तसं मग.
हम्म.
हा करून घ्या मग तसं.
राती सुखात चार घास सुखात खाती खा.
सुखात खाते काय?
हम्म. नाही दुखात खाती नाही तुला.
हा नाही नाही लय सुख भेटलंय ना मला, लय सुख भेटलंय मला.
ब-
मोबाईल द्यायला मला, कर बाई तू तुझ्या घरी फोन, जा बाई तू तुझ्या घरी, लय मला सुख भेटलंय.
अगं तुला रा
हा वर्षातून एकदा तर म्हणतंय का माणूस जा म्हणून.
हम्म.
हा
तुझं नशीब आहे, तुला कुठं म्हणजे असं मी काय कामाला नाही पण लावलं.
होय आता तेवढंच राहिलंय, आता तेवढं नाही नाही आता तेवढंच राहिलंय.
हां, खुरपायला बिरपायला नाही पाठवलं, सगळे भेटतं ना. ओ तुझ्या तुला खायला कधी कमी पडली का? खाय प्यायला कधी?
काढलं का आता खायचं? नाही नाही आता खाय प्यायचं काढलंय का?
मग तीच सांगतो, खाय प्यायला कधी पडलं का?
आता खाय प्यायचं निघणार आहे का? अजून काय काय निघणार आहे?
मग का माझं टाळकं गरम करायला लागले?
हा नाही नाही आता अजून काय काय निघणार आहे? काही दिवसांनी ती पण दिवस माझ्यावर आणतान, जा म्हणतान कामाला.
ही अं, मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत असले दिवस कधी येणार नाही ती.
हम्म म्हणतान आताच जी अपेक्षा नव्हती तुमच्याकडनं त्या गोष्टी घडतात ते.
हम्म. काय गोष्टी करतात ते?
हम्म जी तुमच्याकडनं अपेक्षा नव्हती पण
अगं तुझ्याकडे जेवढा इगो आहे ना त्या त्यापेक्षा जास्त माझ्याकडे इगो आहे.
माझ्यात इगोच नाही.
तू तू बोलव ना तुझ्या भावाला इकडे
मी का बोलू?
बोलव.
मला जायची इच्छा आहे, ह्याच्यात इगो नाही म्हणत त्याला. जायची इच्छा, इच्छा असते ना, इच्छा इच्छा असते ना, ती इच्छा आहे.
अगं तू तुझ्या भावाला, तुझा भाऊ इथे येते या भाऊ.
मी लहानपणापासून बांधते ना आमच्या मा मावशीच्या पोराला राखी.
हम्म.
मग मग माझी इच्छा होती ना जायची ह्या वर्षी. असं पण लग्न झाल्यानंतर न लग्न झाल्यानंतर न मी कधी गेले का, कधी म्हंटले का मला पाठवा म्हणून?
तुझ्या मावशीच्या पोर
नाही म्हंटले मी.
तुझ्या घराकडलं कोण आलं त्या लग्नात आपल्या?
हा तुम्ही लग्न कुठल्या कंडिशन मध्ये केलंय ती बघा आधी. ती दहा वेळा ते उकरून काढत जाऊ नका, कुठली गोष्ट कुठं पाठवत जाऊ नका. तुझ्या घरातली कोण आलं नाही, तुझ्या घरातलं आलं नाही.
बरं आता तू
तुम्ही घरच्यांना सांगितलं का फोन करून की आता लग्न करायला लागलोय म्हणून?
सांगितलं होतं की, आठवत नाही का तुला?
कधी सांगितलं होतं? नाही आठवत.
लग्नाच्या दोन दिवस अगोदर.
हा खोटं बोलायचं बास करा. कुठल्या भवानीला केला असेल फोन, मला माझ्या घरच्यांना तर केला नव्हता फोन.
आता तो स्वतः घरच्यांना भावानी म्हणायला लागली.
घरच्यांना फोन केला असते ना तर वर्ष दीड वर्ष मी बोलले नसते माझ्या घरच्यांना.
होय, म्हणजे
हो फोन आ लग्न झाल्यानंतर ना वर्ष दीड वर्ष बोलत आहे मी घरी.
हम्म, ती तुझी चुकी.
चुकी माझी वय, हा माझीच चुकी ना, चुकी माझीच की मी लग्न केलं, चुकी माझीच की मी मागं तुमच्या पळाले.
अगं चुकी माझी. हां, मग तीच म्हणतो चुकी माझी, मी तुझ्या नादी लागलो.
हम्म हम्म माझीच चुकी झाली की मी तुमच्या नादी लागले. हो
काय म्हणून लग्न नाही, काय म्हणून लग्न केलं, आता पश्चाताप व्हायला लागलाय.
दिवा भेटला चांगलाच. हम्म द्या सोडून, मी तर म्हणते द्या सोडून, खरंच द्या सोडून, खरंच माझी तर सुटका होईल ना.
बघितली ती बघितली ती घरच्यांनी चांगली.
असलं जगण्यापेक्षा माझी तर सुटका होईल ना.
ऐक की, निघ की मग,
स्वतः निक्की मग म्हणजे
निघ. कशाला राहते माझ्यापाशी?
निघाल्यावर आहे ना माग माग पळत येऊ नका. गेल्या बार कसं माग माग पळत आलते ना तसं माग माग पळत येऊ नका गेल्यानंतर ना.
कोण्या राहिलं असलं तुझ्या मागं?
हा आलेच होते हो.
हां, लागली सांगायला.
हम्म आलेच होते. जी झालेल्या गोष्टी आहेत ना मी खरं बोलते, तुमच्यासारखं खोटं बोलत नाही.
हां, आता कोण तुझ्या मागे येत पण नसतंय. जा चल.
हम्म कळन की गेल्यानंतर ना कळन,
हम्म. जा चल, निघ आत्ता निघ म्हणतो मी तुला.
निघन पण मी तुमच्या बोलण्यावर नका निघू मी.
हम्म. एक मिनिट पण माझ्या डोळ्यासमोर थांबू नको.
चला निघा तुम्ही, तू एक मिनिट डोळ्याच्या मध्ये थांबू नको.
का आता काय झालं? आता तर लय जाती जाती म्हणत होती की.
जाणारच मी, माझ्या जेव्हा मनात येईल ना तेव्हा मी जाणार.
हम्म? होय,
हा तुम्ही मला बोलणार आहे कोण?
मग लेकराकडे बघायचं पण नाही.
हा लेकराकडे बघायचं, ले लेकराला सांभाळून दमले.
जसं गेली ना तसं तिकडं.
सकाळी गेलं तर संध्याकाळी येते, लेकरानं खाल्लंय पिल्लंय का औषधं पिली तेवढं बोलायला फोन एक तर करताय का? लेकरू लेकरू तेवढं नुसतं नावाला लेकरू.
हम्म.
हा हम्म तिथं कळन की उन्हात तानात तिकडं तिकडं पळत फिरलेलं कळन.
तू गेल्यावर मलाच कळतंय मला कसं सांभाळायचं कसं नाही. तू मला नको सांगू. तिला अजून बाहेर जाता येत नाही, तू नको शिकवू ती.
हा ती जाता काय येत नाही, मी तिला बाहेर पाठवत नाही.
होय होय, बघितलं मी पण.
होय बघितलं ना मोबाईल बघताना टीव्ही बघताना तिला मधी मधी जरी आलं तरी पण बघवत नाही तुम्हाला.
काय मध्ये आल्यावर बघवत नाही.
हा तिनं जवळ आलेला बघवत नाही, ओरडता तिला.
होय, काम करत असताना काम करत असताना बघतो मी तिला खवळतो, बाकीच्या कुठल्या गोष्टीत खवळ नाही.
तसं मी तर करत नाही तिला. हो आणि टीव्ही बघताना
आज दुपारी कोण घेऊन बसले तिला?
कोण घेऊन बसलं?
झोपली होती की पालती पडली होती की तू?
मी झोप आलं का तोंडात?
हां,
आलं का? बघवत नाही बघवत नाही, जरा सुख भेटलं ना तर बघवत नाही इतकं तर आहे. पण मला तर म्हणताय आतल्या गाठीची आहे मी, स्वतः आतल्या गाठीची आहे.
दिवसभर मी सांभाळले तिला. हां,
काय दिवसभर सांभाळलं?
विचार तिला तू.
हा मी तिला पुढे घेऊन झोपले होते. बोला ते पण खोटं खोटं बोलायचं बास करा. प्रत्येक वेळा खोटं खोटं खोटं.
ए, कोण खोटं बोलत नाही.
जातेच मी निघून, मला राहायचंच नाही इथं,
तुला राहायचं नाही ना, मला पण तुला ठेवायचं नाही. ए नीट नीट तसलं मी जास्त माझ्याविषयी नाही करायची.
राहायचंच नाही इथं. मी जस्ट तुम्ही पण करायचं नाही.
ती हे तर ती उशी टाकली ना ती उचल, चल उचल लोक
चाल निघा. तुम्हाला तुम्हाला असं वाटत असेल मी घाबरते, मी घाबरत नाही.
दरी ती तसलं. ए नीट सांगतोय बरं का.
मग डोकं खाऊ नका, तुटू द्या.
द बधरे ती उशी तोडली का तुझा बाप पैसे आणत नाही इथं.
आला का बाप मधी? अजून कोणाला मधी मधी घेणार आहे? पैसे पैसे करूनच काय करते माहिती, जाताय वर पैसे पैसे करूनच.
हे चल निघ, चल हो बाहेर,
जाणारच आहे मी, कपडे भरते आणि जाते.
चल निघ.
हम्म.